एकीकडे संपूर्ण शहरात नवरात्रीच्या उत्सवाचा जल्लोष सुरू आहे. गरब्याच्या ठेक्यावर शहरभरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. मात्र या भक्तीच्या सोहळ्याबरोबरच शहरात स्वातंत्र्याचा क्रांतिकारी शहीदांचा सन्मान करण्याचाही एक वेगळा उपक्रम पाहायला मिळाला.
अमरावतीत नवरात्री उत्सवाची धूम असतानाच हॉकर्स युनियनने शहीद भगतसिंग जयंती साजरी केली. शेगाव नाका परिसरातून भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. या शोभायात्रेत शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमा घेऊन नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. शोभायात्रेचा समारोप विश्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आला. या प्रसंगी हॉकर्स युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी भगतसिंगच्या विचारांचा वारसा जपण्याचे आवाहन केले. शहरातील तरुणांनी उत्साहात सहभागी होत शहीदांना अभिवादन केले. नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या कार्यक्रमाने वेगळाच देशभक्तीचा माहोल निर्माण झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलिसांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. हॉकर्स युनियनने यापुढेही असे सामाजिक आणि देशभक्तीपर कार्यक्रम राबविण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
नवरात्रीच्या उत्सवात भक्तिमय वातावरण असतानाही क्रांतिकाऱ्यांच्या स्मृतीला आदरांजली अर्पण करणारा हॉकर्स युनियनचा हा उपक्रम समाजातील युवकांना देशप्रेमाची प्रेरणा देणारा ठरला.